CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कळमेश्वर येथील भूमी अभिलेख कार्यालयाचा भोंगळ कारभार, अन्याय भ्रष्टाचार निवारण समितीचे महसूल मंत्रीसह संबंधित प्रशासनास निवेदन. कळमेश्वर तालुक्यातील धापेवाडा येथील धनंजय भड यांची शेती सर्वे क्रमांक 475 1 हेआर ऐवजी 0.77 हेआर चुकीने नोंद झाली. सदर प्रकरण दिनांक 5 जून 2020 ला दुरुस्तीकरिता भूमी अभिलेख कार्यालयात सादर केले, परंतु 5 वर्षाचा कालावधी होऊनही सातबारा उतार्यावर दुरुस्ती केली नाही. धनंजय भड यांचे शेती शेजारी असलेले रमेश राजगुरे, राहणार धापेवाडा यांनी कुठलाही आदेश नसताना धनंजय भड यांचे मालकीचे कब्जातील शेतीतील सीमेवरील असलेले सिमेंट पोल उपडून जवळपास 1 एकर शेती आत रमेश राजगुरू यांनी सिमेंट पोल गाडून अतिक्रमण केले. याबाबत संबंधित विभागास न्याय मिळण्याकरिता धनंजय भड यांनी तक्रार केली, परंतु त्या तक्रारीवर कुठलीही प्रकारची कार्यवाही नाही झाली. सदर प्रकरणात धनंजय भड यांचे आर्थिक नुकसान होत असून त्यांच्यावर अन्याय झाल्याने न्याय मिळण्याकरिता तसेच कळमेश्वर येथील भूमी अभिलेख कार्यालयातील निष्क्रिय उपअधीक्षक शिंदे यांना त्वरित निलंबित करण्याची मागणी जनकल्याण समाजोन्नती अन्याय भ्रष्टाचार निवारण समितीचे विदर्भ महासचिव महेंद्र सातपुते यांनी राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्रीसह संबंधित प्रशासनास लेखी निवेदनाद्वारे केली असून शेतकऱ्यास न्याय न मिळाल्यास समितीतर्फे तीव्र आंदोलन करण्याचा निवेदन देण्यात आला आहे. शिष्टमंडळात राजेंद्र नवघरे, गोपाल घोटे आदींचा समावेश होता. CT India News साठी उपसंपादक मंगेश गमे, नागपूर ग्रामीण.